मंडळी बघा, आज पेडगावच्या मैदानात आगळा वेगळा बैल आलेला आहे. बैल बघून आपल्या डोळ्याचं पारणं फिटतील. आता बैल कुठं चालवलाय तर धुयाला तिकडे तलाव आहे पाठीमागं बघू शकताय आणि तलावाला धुयला चाललाय. आपल्या बरोबर मालक आहेत, परंतु आपण तिकडे तलावावरती मुलाखत घेणार आहोत. शरीर बघा बैलाचं, जबरदस्त आणि डोळ्याचं पारणं फिटणारं शरीर आहे. बघू शकताय. आपण आता तलावावर डायरेक्ट तलावावरती जाऊन त्या ठिकाणी बैल संपूर्ण बैलाचं धुनी किंवा मालकाकडून परिचय जाणून घेणार आहोत. या बैलाची कहाणी जरा वेगळी आहे, ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. मित्रांनो, पेडगावच्या मैदानात आलोय. आगळी वेगळी आपण रोजची बैल बघतोय, एक नंबर करणारी बघतोय किंवा आपल्या भागात टॉप मध्ये पाहणारी बघतोय, परंतु अशी बैल आपल्याला बघायला मिळणार नाहीत, कारण त्यांच्या भागामध्ये ती टॉपला पळत असतात. व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बैल बघू शकताय. पाठीमाग तलाव आहे आणि तलावात बैल आता धुण्यासाठी आणलाय, बैलाला आंघोळ घालण्यासाठी आणलेलं आहे. दुसरा त्याच्या जोडीचा बैल त्याच्या आंघोळ घालायचं काम चालू आहे. आणि थोडस आपण या बैलाविषयी जाणून घेऊया. बैल बघा किती देखना रुबाबदार आहे. म्हणजे बैल कशाला म्हणायचं तर अशा पद्धतीनं बैल जर असेल तर मालकाला बैल पळाला नाही पळाला तरी आनंद वाटतो की बैल आपला दावणीला आहे म्हणून. आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रथम आपलं नाव सांगा.
सूरज जितेंद्र तांदळे.
हा, कुठून आलाय काय?
आम्ही कासदेवून आलोय, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव.
जळगाव मधून.
खानदेश.
हा, खानदेश मधून आलेले, जळगाव मधून.
हो.
काय नाव आहे बैलाचं?
बैलाचे नाव रुबाब आहे ना आपलं.
रुबाब, नावासारखाच आहे रुबाब.
हो. नावासारखा.
हा. आणि काय आता पळतोय तिकडं किंवा काय इतिहास सांगचाल त्याचा?
काय आमच्याकडे तीन फेरेज होता.
हा.
आता मैदान पावसामुळे आता थक्क झाले, आता बिंजोड चालू झाले आमच्याकडे.
हा हा.
अगोदर मैदानाला पळाला, आता बिंजोडला पळतोय.
हा, बिनजोडला पळतोय.
हो.
किती बिनजोड केलेत त्याने किंवा काय?
बिंजोड करत राहतो. आता आम्ही आता माग इथे यायच्या अगोदर 4-5 दिवशी केले त्यांनी बिंजोड.
हा, आणि फायनलला वगैरे?
फायनल पण ठरले ना, झाले ना.
हा, झाले. आणि असं समजलं की अवताला सुद्धा म्हणजे शेतीचाच का बैल होता तो, फेरं काढता काढता कळालं आणि आता पळतोय चांगला.
अवताला पण घालतो ना आम्ही. हो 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 पळतोय.
बघा मित्रांनो, जबरदस्त बैल आहे. आणि अवताला पूर्वी चालवत होती, त्यांना दादांना सांगितलं, त्यांना बोलाय थोडस होतंय. अवताला आम्ही पूर्वी चालवत होतो, त्यातून बैल परत फेरं काढले, पळायला लागला आणि आज पळतोय. बैल बालकच्ची आहे ना, बडीव बैल आहे.
हो, बालकच्ची.
थोडक्यात सांगायचं म्हटलं तर बडीव आहे, बालकच्ची आहे, तरी पण आता पळतोय. आणि बघा त्याचा पारा तुम्ही बघायचं, उभं राहणं बघा.
गावठीच म्हणायचं. कुठली जात कुठली?
गावठी. गावठीच.
दाताला जुळलेला आहे ना?
हो, जोडलेला आहे.
आणि किती वर्ष असेल वय?
ते साधारणतः 6 वर्ष असेल.
हा, चिठ्ठी निघाली का? कितव्या गटात पळणार आहे काय?
हा, 21 नंबर गटात 1 नंबरचा असेल का चिठ्ठी निघाली.
बघा, कडनच निघाली, 21 नंबर गटात कडन गाडी निघालेली. आणि त्याच्याबरोबर कुठला पळणार आहे बैल?
आपला नाचा बैल
हा बघा, हा याचं तर जाणून घेऊया. त्याचबरोबर तिकडे धुण्याचं काम चालू आहे, तिकडे या. त्याच्याबरोबर त्याचं नाव काय म्हटलं? नाच्या. हा, आता त्यांना जवळपास आता एक ट्रक भरून त्यांना बैल आणलेली आहेत आणि ट्रक भरून आणल्यानंतर ना आता हे धुण्याचं काम चालू आहे. लांबून बैल आल्यात, बैलांना सुद्धा जरा फ्रेश वाटावं. आता किती बैल घेऊन आलाय दादा तुम्ही?
आम्ही 6 बैल घेऊन आलोय.
हा हा हा,
ह्यो नाचा आहे, रुबाब आहे, तिकडे कॅप्टन, चिक्या, पुष्पा आणि शंभू असे 4 बैल बांधून ठेवले.
चार म्हणजे सहा बैल टोटल घेऊन आलाय, ट्रकच घेऊन आलाय.
हो, 6 बैल आणले आम्ही. हो, ट्रकच घेऊन आलोय.
मित्रांनो, खरं सांगायचं म्हटलं तर पूर्वीच्या काळी ट्रकनं बैल यायची. कैलासवासी JP भाऊ पाटील यांची बैल ट्रकनं यायची किंवा अनेक पहिली बैल 6, 8, 10 बैल अशी ट्रकनं यायची. आणि आज ही बैल डायरेक्ट खानदेश जळगाव वरून ट्रकनं या ठिकाणी आलेली ना. आता धुण्याचं काम चालू आहे. आता धुण्याचं काम म्हणजे का बैलांना जरा फ्रेश वाटावं, फ्रेश वाटलं पाहिजे.
फ्रेश वाटेल. हो, ते काल संध्याकाळी 4 वाजेला भरली होती ना, तर मग इथं आता 2 वाजता उतरली.
किती वेळ होती गाडीत बैल? हा हा होय.
आम्ही रात्री 2 वाजेला नगरला उतरलो होतो.
हा,
मग परत 3, 4:30, 4 वाजेला भरली. मग बैल थोडे गाडीमध्ये जाम झाल्यासारखे वाटले, मग त्यांना पाणी बघितलं आम्ही, घेऊ धुवून घेऊ असं म्हणून.
बैलांचं बी चाललंय तिकडं पलीकडं आनंद घ्यायचा चाललाय. पाणी पाऊस लवकर पडल्यामुळं मित्रांनो भरपूर पाणी झालेलं आहे. आणि सर्वात महत्वाचं की आता पेडगावच्या फाटीवर आपण, इथं काय पावसाचं वातावरण नाही, आभाळ आलेलं आहे परंतु इथं पाऊस येणं झालंय. पेडगावचं मैदान नेहमीच पार पडत असतं. परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की उद्याही चांगलं पार पाहावं. आणि एक आगळं वेगळं वाटलं आणि ही मुलाखत तुमच्यासाठी दाखवली. एकाला वाटलं असा बैल आपल्या दावणीला असावा, एकदम शांत संयमी, मारत नाही कोणाला, काय नाही, असा बैल. नावातच रुबाब आणि नाव सुद्धा रुबाबात. शिंग बी मस्त सोनारपाड्याच्या कलर मध्ये रंगावलेले आहेत. आणि बघा काय बी खातय, तुम्ही बघू शकताय. याला गावठी म्हणायचं. एका गावठीनं नाव केलं घाणेरी, टणटणी म्हणतो आपण, घाणेरी म्हणतो. त्या घाणेरीचा पाला खातोय बैल आणि मैदानात पळतोय. म्हणजे याला ओरिजिनल म्हणायचं का? असा झाडपाला खाऊन सुद्धा ही बैल दणदणीत असते, काजू बदामाची गरज नाही. बघा उभं राहणं कसं आहे किंवा काय, एकदम शांत, मारत नाही, काय नाही, काय नाही, एकदम रुबाबात उभं राहणं. नाव रुबाब आणि रुबाबासारखंच काम. चला, पेडगावच्या मैदानाला आलेले आहेत.
आपण त्यांना म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना करू की एवढ्या लांबून आलेले बैल फायनलला राहावीत. एक जबरदस्त बैल आज तुम्हाला आम्हाला पाहायला मिळाला. हे बाहेरून येणाऱ्या बैलांची मुलाखत एवढ्यासाठी घ्यायची की परत आपल्याला बघायला मिळत नाहीत. बाकी काय बैल इथली रोजच आहेत आपल्याला बघायला, परंतु अशी बैल बघायला मिळत नाहीत. नक्कीच बैलाबद्दल काय वाटलं कमेंट मध्ये सांगायला विसरू नका. बघा उभं राहणं कसं आहे, चिट्ट्याचा आवाज घेतात, गट पुकारते त्याचा आवाज घेतोय. नाच्या निघालाय आता बघा, त्याच धुवून बाहेर काढलेला आहे. आता ह्याची वेळ आहे रुबाब. चल थांबा, एक फोटो काढू द्या मला. हे बैल पळत असेल चांगला.